साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास, डॉ. कृष्ण माधव घटाटे. प्रकरण 8. अनंतकाले आविर्बभूव. आता अडवू नकोस. आठवशील तेव्हा येईन. आल्याशिवाय राहणार नाही. आता माघारी फिरता येत नाही. संन्यास घेण्याला मुहूर्त लागत नसतो. संन्यास घेण्याचा निश्चय हाच खरा मुहूर्त. मगराच्या निमित्तानं तू मला संन्यास घेण्याची अनुमती दिली आहेस. तुझी अंत्यक्रिया माझ्या हातानं व्हावी एवढंच ना तुझं म्हणणं? काळजी करू नकोस, तसेच होईल. आठवण करण्याचा अवकाश की तुझ्यापुढं मी उभा ठाकेन. प्रौढ वयात असलेल्या व्यक्तीसारखे 8व्या वर्षी आपल्या मातोश्रीचे सांत्वन करून बाहेर पडलेला बटू आज घरी परतला होता. आता तो मोठा झाला होता. आचार्य झाला होता. त्याचा वेश पालटला होता. हातात दंड कमंडलू, गळ्यात टपोऱ्या रुद्राक्षांची माळ, भालपट्टावर भस्माचे 3 पट्टे आणि कौपीन वस्त्रे अंगावर आली होती. आईने मुलाला ओळखले. तो होता तिचा शंकर. 8व्या वर्षीच संन्यास जीवनाच्या वाटेनं पुढे गेलेला. आचार्यच नव्हे तर जगद्गुरू झालेला. संन्यासाचे सर्व कुटुंबपाश तुटले असतात. कोण आई, कोण वडील, कोण आप्त, कोण शत्रू, कोण मित्र, संन्यासाला सारेच सारखे. तथापि आईच्या बाबतीत मात्र वेगळा न्याय लावायचा असतो. संन्याशाला स्वतःच्या वडिलांना नमस्कार करता येत नाही. वडिलांनीच संन्याशी मुलापुढे वाकायचे असते. संन्यासी असला तरी आईपुढे तो मुलगाच. म्हणूनच आईने स्मरण करताच तिच्या भेटीला ते पुढ्यात येऊन उभे ठाकले होते. अशाही वेशात का होईना मुलाला पाहताच तिला फार फार आनंद झाला. शिवपुत्र शंकराचार्यांचे वडील शिवगुरु शंकराचार्यांचे वडील शंकराचार्य लहान असतानाच ते निवर्तले होते. तरीही मोठ्या धैर्याने मातोश्री दिवस काढीत होती. मगरानं बालशंकराला पूर्णेच्या पात्रात ओढलं काय अन आणि आपण त्याला संन्यास घेण्याची अनुज्ञा दिली काय? ते सारे दिवस तिला आठवले. आता मात्र समाधान वाटले. मुलगा अंतराने दुरावला तरी समोर येऊन उभा ठाकला होता. आता तिला जीवनाची शाश्वती राहिली नव्हती. अशा चिरप्रस्थानाच्या वेळी मुलाची गाठभेट झाली. तिचा आनंद तिच्या डोळ्यांत मावेनासा झाला. बाळ, ती क्षीण स्वरात म्हणाली, माझे जाण्याचे दिवस आले आहेत. पण माझ्या मनाला समाधान म्हणून कसं वाटत नाही. शंकराचार्यांनी आपल्या अद्वैत ज्ञानाचं गाठोडं तिच्यापुढे सोडायला आरंभ केला. कसं रे तुझं हे ज्ञानाचं ओझं मला उचलेल? शरीराबरोबर मन थकलं आहे. अशा वेळी तुझं हे ज्ञान माझ्या काय कामाचं? अवघ्या 16व्या वर्षी उपनिषद ब्रह्मसूत्रांवर भाष्य लिहिणारे, दिग्विजय करून अद्वैत सिद्धांताची पुनर्स्थापना करणारे शंकराचार्य क्षणभर स्तब्ध झाले आणि विकलांग अवस्थेतही तिला झेपेल अशी ध्यानाची वाट दाखविली. काही काळ तिला त्या वाटेने जाता आले, पण मनाची गाडी मूळ पदावर येऊ लागली. व्याकुळ त्या सुरात आई म्हणाली, अंतकाळी असंच का माझं मन बावरलेलं असेल? आचार्य जसे ज्ञानी होते तसेच महाभागवतही होते. श्रियाश्लिष्टो विष्णू हे विष्णूचं स्तोत्र मुखातून बाहेर पडू लागलं आणि शंखचक्र गदा विराजित श्री वत्सलांछन विष्णू प्रत्यक्ष येऊन उभे राहिले. इति वर निकटे श्रीयुत आविर्भूव स्वगुणवृत उदार शंखचक्राब्जहस्त. अन आईनं त्या दिव्य रूपाकडे अखेरचं पाहिलं आणि डोळे मिटले. संतांच्या गावीची रीतच वेगळी. ज्याला आपलं म्हटलं त्याला सोडणं नाही. तो कुठल्याही पातळीवरचा असो, वैराग्यसंपन्न असो, उपासक असो, ज्ञानी असो, त्याला परमार्थाच्या शेवटापर्यंत पोहोचवतील, आपणासारिखे करतील यात तर शंकाच नको. पण अज्ञानी मनुष्यांनाच काय, किडामुंगीसारख्या तिर्यक योनीतील जीवांना सुद्धा ते जन्मोजन्मी साथ देतील, हिताचं सांगतील, वाट पाहतील आणि एक दिवस हात धरून उद्धार करतील. अट एकच की त्यांनी सांगितलेली एखादी गोष्ट तरी ऐकली पाहिजे. म्हणजे हा तो नोहे निराशेचा ठाव असा अनुभव येतो. याच रीतीने आद्य शंकराचार्यांनी आईला ज्ञान सांगितले, उपासना करून घेतली, आपल्या सामर्थ्याने साक्षात भगवंताला पुढ्यात उभे केले. अंतकाळी दिनमणी उगवला अन दिवस सोन्याचा झाला. प्रकरण 8 येथे समाप्त. प्रकरण 9. हिंदुओं का नाथ नहीं है जगन्नाथ. सुफी रंगात रंगलेल्या असगर गोंडवी या उर्दू कवीचा हा शेर. उदयनाचार्य व मुसलमान भक्त हजारों बन गए काबे, जहाँ मैंने जबीं रख दी. सुफी रंगात रंगलेल्या असगर गोंडवी या उर्दू कवीचा हा शेर. तो म्हणतो, अरे वेड्या धर्मोपदेशका, उपासनेतील प्रार्थनेचं सामर्थ्य तुला काय ठाऊक? अरे मी जिथं जिथं डोकं टेकवतो तिथं तिथं हजारो काबे उभारले जातात. वरकरणी हा अहंकार आहे असे वाटणे स्वाभाविक आहे, पण तसे नसून श्रद्धा न भक्तीतून व्यक्त झालेला तो आत्मविश्वास आहे. यात स्वतःचा दिमाख मिरवला नसून उपासनेची थोरवी गायली आहे. निष्ठेने नखशिखांत न्हालेल्या देहातून आणि नितांत प्रेमाने चिंब झालेल्या हृदयातून पतित पावन नव्हे म्हणून जातो माघारा असे रुसव्या फुगव्याचे तिखट बोल निघू लागतात. फार दूरचं कशाला, भारतातील जगन्नाथपुरी चार धामांपैकी एक, ओरिसातील भुवनेश्वरापासून 20 मैलांवर समुद्रतीरावरील तीर्थक्षेत्र. 10व्या शतकातील उत्तरार्धात उदयनाचार्य हे प्रौढ विद्वान जगन्नाथाच्या दर्शनासाठी आलेत. हे न्यायशास्त्राचे प्रधान आचार्य. आत्मतत्त्वविवेक व न्यायकुसुमांजली हे त्यांचे सर्वश्रेष्ठ ग्रंथ. यात वेदबाह्य तत्त्वज्ञानातील ईश्वर निषेधविषयक युक्तिवादांचे त्यांनी विद्वत्तापूर्ण खंडन केले आणि ईश्वरसिद्धी विषयक न्यायशास्त्रातील अद्वितीय ग्रंथाची रचना केली.
उदयनाचार्यांना वाटले, आपली सेवा ईश्वरचरणी रुजू झाली असेल. अपार बुद्धी आणि पांडित्याचे लेणे देवाने आपल्याला दिले. लेण्यावर लेणे. आता देवाजवळ आपल्याला खास स्थान असणार यात शंका नाही. पण उदयनांचा तो तर्क अपुरा होता. देवाला केवळ लेणे नको असते, त्याला हवा असतो लेकराच्या प्रेमाचा हट्ट. त्यालाच तो वश होत असतो. उदयनाचार्यांना हे लवकरच उमजले. एकदा ते पुरीला जगन्नाथाच्या दर्शनाला गेले. नेहमीप्रमाणे जगन्नाथाने त्यांना दर्शन दिले नाही. उदयनाचार्यांनी एक दोन दिवस वाट पाहिली नि तिसरे दिवशी ते जगन्नाथाला स्पष्टच म्हणाले की, देवा, तुला तुझ्या ऐश्वर्याचा फार अहंकार झालेला दिसतोय. म्हणूनच एवढ्या दुरून आलो तरी तू मला दर्शन देत नाहीस. पण लक्षात ठेव, बौद्ध पंडित तुझ्या अस्तित्वाचेच खंडन करतात. त्यावेळी तुझी स्थिती सांभाळणे माझ्याच हाती आहे. या म्हणण्यात त्याच्या अहंकाराची छटा नसून तो आत्मविश्वास आहे. जगन्नाथ दर्शन दिल्याशिवाय राहणार नाही याची प्रचंड खात्री आहे. ईश्वर दर्शनाची तळमळ आहे. त्यामुळे ईश्वराचे अस्तित्व सिद्ध करण्यासाठी आयुष्य वेचणाऱ्या या निस्सीम भक्तापुढे जगन्नाथाला नमते घ्यावे लागले, दर्शन द्यावे लागले. उदयनाचार्यांनी भांडून दर्शन घेतले. तर दुसऱ्या एका भक्ताने वेगळ्याच रीतीने परमेश्वरास दर्शन देण्यास भाग पाडले. हा होता जगन्नाथाचा एक मुसलमान भक्त. तो पुरीला जगन्नाथाच्या दर्शनासाठी गेला. धर्माने मुसलमान असल्यामुळे मंदिरात प्रवेश मिळाला नाही. पण तोही दृढनिश्चयी बाहेरच ठाण मांडून बसला अन म्हणाला, अगर होता हिंदुओं का नाथ तो कोई उजर नहीं. जगन्नाथ है नाम तिहारो. परमेश्वरा, जगन्नाथ हे नाव आहे तुझं. हिंदूनाथ असे नाव असते तर माझी काहीच तक्रार नव्हती. पण तू जगाचा नाथ आहेस आणि मी काय जगाबाहेरचा? मग मला दर्शन का देत नाहीस? त्याचे धरणे नामदेवांसारखेच हट्टी होते. शेवटी जगन्नाथाला आपले ब्रीद सांभाळावे लागले. चेतना चिंतामणीच्या गावीची ही आहे उफराटी रीत.
प्रकरण 9 येथे समाप्त. प्रकरण 10. देहधारीस चुकले. देहधारीस चुकले. वैयक्तिक, कौटुंबिक व सामाजिक जीवन ज्या एकाच बिंदूभोवती प्रदक्षिणा करीत असते ते घर. बाल, वृद्ध, स्त्री, पुरुष, गरीब, श्रीमंत सर्वांचा विसावा असते ते घर. पक्ष्यांचं घरटं, प्राण्यांची गुहा, गुरांचा गोठा, सर्व प्राणीमात्रांना त्याची ओढ असते. समर्थ रामदास म्हणतात, देह हे गेह म्हणजेच घर आहे. पण आश्चर्य असे की या देहासंगे वर्तले, देहासंगे मिरवले, मुख्य देह धरत्यास चुकले नवल मोठे. या देहाशी तादात्म्य पावलेला हा जीव देहच मी आहे असे समजतो. देह देवाचे देऊळ आहे. देह हीच पंढरी असून आत्मा हा विठ्ठल आहे ही संतांची सांगी विसरून जातो. कबीरदासांनी तर एका पदात बंगल्याचे सुंदर वर्णन केले आहे. बंगला खूप बनाया रे, अंदर नारायण सोया, इस बंगले के 10 दरवाजे, बीच पवन का खंबा रे. आवत जावत कोई नहीं देखे, यही बडी अचंबा रे. अशा या घराला आपण असा हा नारायणाचा बंगला. जगात जितकी शरीरे ती सारी भगवंताची निवासस्थाने. अशा या घराला आपण परोपरीने सजवतो, नाना वस्त्रे नाना भूषणे यांनी शरीर शृंगारतो, पण विवेक विचाराने अंतरंग सजविण्याचे राहून जाते. देहात असणाऱ्या देहीशी ओळख करून घेण्याचे राहून जाते. या देहासंगे 50-75 वर्षे आपण राहतो, पण इथला घरधनी कोण, तो कुठून येतो, कसा येतो, कुठे राहतो अन मृत्यूनंतर कुठे जातो, सारेच गुप्त. ते आपण समजून घेत नाही. हा माझा देह सुंदर आहे, निर्व्यंग आहे, मी हुशार आहे, शूर आहे असा देहाचा अभिमान बाळगतो, पण त्याच्या घरधन्याशी तोंड ओळख देखील नसते. आत्मीयता तर दूरच राहिली. मी डोळ्यांनी बघतो, कानांनी ऐकतो, पायांनी चालतो, पण या डोळ्यांचे डोळे, कानांचे कान, पायांचे पाय अशा त्या धन्याशी ओळखच होत नाही. सोहम सोहम असा अनाहत नाद रात्रंदिवस ऐकत असतो, पण दृश्याच्या पंचभौतिक पसाऱ्यात ते शब्द ऐकूच येत नाहीत. देहासी विटाळ म्हणती सकळ, आत्मा तो केवळ शुद्ध बुद्ध.
संत चोखोबांनी सांगितलेली शुद्धी बुद्धी आज 700 वर्षे झाली तरी समजत नाही. काय भुललासी वरलिया रंगा असे विचारणाऱ्या त्या सत्यपुरुषाला स्मरूनही आपण भुलणे सोडीत नाही. अंतरीचा दिवा मालवू नको रे हे ऐकूनही आपण अंतरंगातील दिव्याच्या प्रकाशात पाहत नाही. कोणाचे हे घर, देह कोणाचा, आत्माराम त्याचा तोची जाणे, ही प्रश्नोत्तरे आमच्या मनबुद्धीच्या आवाक्यात येतच नाहीत. मानवी देह लाभणे हेच मुळी घबाड मिळणे आहे. बाकी सर्व शरीरे ही काबाड कष्टाची आहेत. नरदेह हा ईश्वरी वरप्रसाद आहे, तो पुन्हा पुन्हा प्राप्त होत नाही. या देहातील प्रत्येक श्वासाचा हिशेब ठेवला जातो. अशा या सुंदर आणि दुर्लभ असलेल्या देहाला केव्हा सोडावे लागेल ते माहीत नाही, म्हणून त्याचा विचार करणे महत्त्वाचे आहे. देहाची स्वरूपे चार: स्थूल, सूक्ष्म, कारण आणि महाकारण. स्थूल देह आपणाला माहीतच आहे. स्थूल देहाच्या आत सूक्ष्म देह म्हणजेच मन, बुद्धी, चित्त, अहंकार यांनी बनलेला आहे. त्याही देहाचे मूळ आहे अज्ञान, हाच कारण देह. त्याही पलीकडे महाकारण देह. या चारही देहांचा निरास करायचा आणि सर्वांचा साक्षी असा घरधनी बघायचा, हे मानवी जीवनाचे खरे जीवन कर्तव्य. लहानसे मूल बटाटे उकडताना बघून म्हणते की बटाटे नाचतायत, पण त्यांना नाचविण्याचे सामर्थ्य अग्नीच्या दाहक शक्तीत आहे हे त्याला कळत नाही. तसेच बालबुद्धीने आपणही बडबडत असतो की मी अमुक केले, तमुक केले, असे करणार आहे इत्यादी. पण माझ्यातून बोलणारा, पाहणारा कोण आहे, म्हणजेच मी कोण आहे, कर्ता कोण आहे, हे आपल्या मनबुद्धीच्या आटोक्यात येतच नाही. आपण घरात राहतो, पण घरधनी कोण ते समजून घेत नाही. उभे आयुष्य ज्या सत्तेमुळे जगतो ती राजसत्ता ओळखू येत नाही. ज्ञान विज्ञान जाणणाऱ्या तत्त्वज्ञापासून सामान्य माणसापर्यंत सर्वांना संतांनी आवाहन केले आहे. याची देही याची डोळा. देहात असून न दिसणाऱ्या घरधन्याचा परिचय करून घ्या आणि जगी सर्व सुखी असा कोण आहे याचा स्वतःमध्येच अनुभव घ्या. प्रकरण 10 येथे समाप्त.